नमस्कार, aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. pregnancy आणि संगीत यांचा खूप जवळचा संबंध आहे. भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये प्रत्येक रागाचा विशिष्ट परिणाम मन, शरीर आणि भावनावर होतो असं मानलं जातं. गर्भसंस्कारामध्ये गर्भवती स्त्रीने योग्य राग ऐकणे ही एक महत्त्वाची साधना मानली जाते. आता गर्भावस्था आणि राग यांचा काय संबंध आहे ते आपण बघूया. काही राग जसे की राग आसावरी, राग भीमपलासी आणि राग यमन हे मन शांत करतात. आईला शांती लाभली की बाळावरही सकारात्मक परिणाम होतो. राग हंसध्वनी, खमज, देश हे आनंददायी असून मन प्रसन्न ठेवतात. गर्भवतीने आनंदी राहणं बाळाच्या भावनिक विकासासाठी हितकारक ठरतं. रागांमधील स्वरांच्या लहरी शरीराच्या नाडीसंस्थेवर, हृदयावर आणि श्वासनावर सौम्य परिणाम करतात. तसेच काही संशोधनातून संगीत चिकित्सेमुळे रक्तदाब व तणाव कमी होतो असे सुद्धा दिसून आले आहे. आईने विशिष्ट रागांवर आधारित भजन, ओवी किंवा ध्यान केल्यास, बाळाशी संवाद साधल्यास बाळ अतिशय सकारात्मक विचारांनी युक्त होतं. तसेच शास्त्रामध्ये गर्भावस्थेच्या प्रत्येक महिन्यात वेगळे वेगळे राग ऐकण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हालाही जर हे राग प्रत्येक महिन्यानुसार ऐकायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर हे उपलब्ध आहेत. अशाच नवीन व्हिडिओसाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. तुमच्या गर्भावस्थेनुसार तुमचा राग नक्की ऐका.